नमस्कार सर्वांना, मी वेदश्री AnuVed recipes and Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी क्रीमी आणि बटरी टेक्स्चर असलेली मस्त लुसलुशीत अशी पावभाजीची रेसिपी बघणार आहोत. ही पावभाजी 5 ते 6 व्यक्तींसाठी बनवण्यात आलेली आहे. तर तुम्ही आपल्या आवडीनुसार बनवायची आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर सर्वप्रथम आपण आधी मसाल्याची तयारी करून घेऊया. यासाठी मी मीडियम साईजचे 2 ते 3 बारीक साईजचे असे कांदे घेतलेले आहेत आणि ते असे जाड बारीक कापून घेते आहे. सोबतच आपल्याला 2 ते 3 टोमॅटो घ्यायचे आहेत, ते सुद्धा असे जाड बारीक कापून घ्यायचे आहेत. सोबतच 1 इंच अद्रक घ्यायचं आहे, 10 ते 12 अशा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि छान मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचे आहेत. सोबतच पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या आहेत, ढोबळी मिरची, फ्लावर, बटाटे छान व्यवस्थित असे बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं बारीक चिरून घ्यायचं आहे. बघा आता फ्लावर पण घेते, फ्लावरसुद्धा अशी व्यवस्थित अशी बारीक चिरून घ्यायची आहे आणि एकदा आपल्याला पाण्याखाली धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून ढोबळीचा, शिमला मिरचीचा आणि फ्लावरचा कडवटपणा जो असतो तो निघून जाईल. 1 वाटी वाटाणा घेतलेला आहे. सोबतच एका गरम कुकरमध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेल घ्यायचं आहे. त्यात मोठा असा क्यूब बटरचा टाकायचा आहे, हे बघा असा, आणि व्यवस्थित बटर असं मेल्ट झाल्यानंतर, वितळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला वाटलेलं हे जे वाटण आहे ते टाकून घ्यायचं आहे. हे बघा असं व्यवस्थितपणे हळूवारपणे टाकायचं आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटत आल्यानंतर हे बघा हळूहळू व्यवस्थित असं तेल आणि बटर आपल्या मसाल्याला सुटलेलं आहे. त्यात काही कोरडे मसाले टाकायचे आहेत, 1 चमचा हळद, आवडीनुसार लाल मिरची पावडर, काळा मसाला, धणे पावडर आणि जिरा पावडर टाकायचे आहेत. सोबतच थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि व्यवस्थित सर्व जिन्नस आपल्याला सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. या सर्व बारीक चिरलेल्या भाज्या आता आपल्याला ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ते पाणी आपल्याला यात टाकायचं आहे आणि सोबतच थोडं गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे.
व्यवस्थित पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे आणि आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्या आवडीचा पावभाजी मसाला टाकायचा आहे. साधारण एक मोठा चमचा हा पावभाजी मसाला आहे. परत एकदा थोडं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि 6 ते 7 शिट्ट्या आपल्याला कुकरला घ्यायच्या आहेत. हे बघा, 6 ते 7 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण उघडून बघायचं आहे. इथे आपल्या 6 ते 7 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण आता कुकर थंड झाल्यानंतर बघूया भाजी कशी छान व्यवस्थित अशी शिजलेली आहेत. हे बघा, कलर किती सुंदर आलेला आहे. आणि आता आपल्याला एका स्मॅशरच्या साहाय्याने भाजी व्यवस्थित अशी स्मॅश करून घ्यायची आहे. हळूवार करायची आहे, गरम आहे, हाताला चटका लावून घ्यायचा नाही आहे आपल्याला. हे बघा, किती छान आणि किती लवकर असं स्मॅश झालेली आहे भाजी. बघा, किती सुंदर असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आणि एकदम स्मूथ अशी आपली ही भाजी तयार आहे. त्यात थोडं पाण्याची कन्सिस्टन्सी आपल्याला कमी जास्त करून घ्यायची आहे भाजीची व्यवस्थित. आणि पुन्हा अर्धा क्यूब आपल्याला यात बटरचा टाकायचा आहे. हे बघा, छान बटर मेल्ट झाल्यानंतर आपण ही हिरवीगार कोथिंबीर टाकून व्यवस्थित असं गार्निशिंग करून घेऊया. आपली ही झटपट तयार होणारी पावभाजी ही तयार आहे. चला तर मग प्लेट करूया. हे बघा, एका प्लेटमध्ये मी मस्त असं पावभाजी घेतलेली आहे, पाव मसाला लावून घेतलेला आहे, सोबत कोथिंबीर टाकायची, बारीक चिरलेला कांदा आहे तर मस्त असं लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि आपली ही भाजी खाण्यासाठी रेडी आहे. व्यवस्थित बघा किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे, किती सुंदर चवही फार सुंदर आहे. मंडळी, रेसिपी आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया असाच एका सुंदर रेसिपीसोबत.